नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
कोल्हापूर आवक आली 6879 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आली 600 क्विंटल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढील बाजार समिती कराड आवक आली 249 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये जात आहे. हलवा कांदा. पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली 19,665 क्विंटल, किमान दर 2400 रुपये, कमाल दर किमान दर 100 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये जात आहे. लाल कांदा जळगाव आवक आली 553 क्विंटल, कमाल दर 1527.